नमस्कार विद्यार्थी मित्र, कशा आहात? मजेत असाल अशी अपेक्षा. एस सी ए क्लासमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज मी तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ घेऊन येत आहे इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी. मराठी विषयाचा व्हिडिओ आहे. मराठीत त्यांना चॅप्टर नंबर चार, पाठ क्रमांक चार, उपास नावाचा पाठ आहे आणि या पाठाच्या संदर्भातला आजचा व्हिडिओ आपण करणार आहोत. तर आतापर्यंत अजून तुम्ही आमचं एस सी ए क्लासचं चॅनल आपल्या फोनमध्ये डाउनलोड केलं नसेल तर ते डाउनलोड करून घ्या. एस सी ए यूट्यूबवरचं आमचं एस सी ए क्लासचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि आपण म्हणजे आम्ही वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला जे टाकतोय ते तुम्हाला सर्वांचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. म्हणून लवकरात लवकर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचं एस सी ए क्लासचं ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा, म्हणजे आपल्याला तुम्हाला पूर्ण व्हिडिओ क्लासचे बघता येईल. ओके, तर आपण आज उपास नावाचा पाठ अभ्यासणार आहोत. आता या ठिकाणी तुम्हाला उपवास या शीर्षकामध्येच आपल्याला लक्षात येत आहे की या ठिकाणी आपल्याला नवीन गोष्ट काहीतरी बघायला भेटणार आहे. बघा, उपवास आपण काहीही न खाणे यासाठी उपवास हा शब्द प्रयोग करत असतो. आणि आपल्या मराठी साहित्य क्षेत्रातील एक विनोदी लेखक पु ल देशपांडे यांच्या लेखणीतून पु ल देशपांडे यांच्या लेखणीतून साकार झालेला हा उपवास पाठ आपल्याला अभ्यासायचा आहे. बघा, पु ल देशपांडे हे नाव तुम्ही ऐकून असाल. मराठी साहित्य क्षेत्रातील विनोदी लेखक म्हणून यांची ओळख आहे, विनोदी लेखक. आणि त्यांचे सर्वात प्रसिद्ध असं पुस्तक बटाट्याची चाळ हे त्यांचं सर्वात प्रसिद्ध असं पुस्तक आहे. आणि पु ल देशपांडे यांचा जन्म एकोणावीसशे एकोणावीसला झालेला आहे आणि त्यांचं दोन हजारपर्यंत त्यांनी मराठी साहित्य क्षेत्रामध्ये मोलाचं योगदान दिलेलं आहे. यांची ओळख आपण या ठिकाणी बघतोय तर थोर एक मराठी साहित्यिक म्हणून यांच्याकडे पाहिलं जातं. विनोदी लेखक म्हणून यांची एक नवीन ओळख आहे. नाटककार, प्रवास वर्णनकार, चतुरस्र कलावंत, सूक्ष्म निरीक्षण, मार्मिक आणि निर्मल विनोदी तरल कल्पनाशक्ती आणि भाषेचा कल्पक चमत्कृतीपूर्ण उपयोग करण्याचे कौशल्य हे त्यांचे लेखन विशेष. बघा, पु ल देशपांडे यांचे लेखन विशेष जर बघितलं आपण तर एकदम सूक्ष्म निरीक्षण, मार्मिक आणि निर्मळ विनोद, तरल कल्पनाशक्ती, भाषेचा कल्पक व चमत्कृतीपूर्ण उपयोग करण्याचे कौशल्य त्यांच्या लेखनाचे विशेष आहे. तुका म्हणे तुझा आहे तुझ पासी, अंमलदार, सुंदर मी होणार, ती फुलराणी इत्यादी स्वतंत्र आणि रूपांतरित नाटकं. बघा, आपण लेखक म्हणून नाही, पु ल देशपांडे नाटककार म्हणून सुद्धा मराठी साहित्यामध्ये प्रसिद्ध आहे. नाटककार, जे नाटक लिहितात त्यांना काय म्हणतात? नाटककार. आणि पु ल देशपांडे यांनी नाटक पण लिहिलेले आहे. त्यात तुझं आहे तुझं पासी, अंमलदार, सुंदर मी होणार, ती फुलराणी इत्यादी त्यांचे नाटक आहे. सदू आणि दादू, विठ्ठल तो आला आला इत्यादी एकांकिका संग्रह. एकांकीचा संग्रह असतो, एकांकाचं नाटक असतं, त्याला एकांकिका असं म्हटलं जातं. आणि या एकांकीचा संग्रह सदू आणि दादू, विठ्ठल तो आला आला मराठी एकांकिका सुद्धा त्यांनी लिहिलेला आहे. खोगीर भरती, आसामी आसामी, खिल्ली, बटाट्याची चाळ, हसवणूक इत्यादी विनोदी लेखसंग्रह. बघा, बटाट्याची चाळ हे पुस्तक त्यांचं अतिशय गाजलेलं आहे, कारण पु ल देशपांडे म्हणजेच बटाट्याची चाळ अशा स्वरूपाची मराठी क्षेत्रामध्ये, मराठी साहित्य क्षेत्रामध्ये पुलंची ओळख आहे. हसवणूक इत्यादी विनोदी लेखसंग्रह, अपूर्वाई, पूर्वरंग, जावे त्यांच्या देशा इत्यादी त्यांचे प्रवास वर्णन प्रसिद्ध आहे. प्रवास वर्णन म्हणजे आपण फिरायला गेलो आणि कुठे प्रवास करताना आपल्याला आलेले अनुभव जर आपण लिखित स्वरूपात लिहून ठेवले तर त्याला साहित्य प्रकारामध्ये प्रवास वर्णने म्हणतात. आणि पु ल देशपांडे यांचे हे प्रवास वर्णने म्हणजे कोणकोणते? अपूर्वाई, पूर्वरंग, जावे त्यांच्या देशा इत्यादी त्यांचे प्रवास वर्णन मराठी साहित्यामध्ये आपल्याला दिसून येतात. व्यक्ती आणि वल्ली, गणगोत, मैत्र्य इत्यादी व्यक्तिचित्रणात्मक पुस्तकं. व्यक्तिचित्रणात म्हणजे एखाद्या व्यक्तीचं चित्रण त्यामध्ये असेल अशा स्वरूपाची पुस्तके त्यांनी लिहिलेले. अशा स्वरूपाची मोठ्या प्रमाणातली ग्रंथसंपदा त्यांची आपल्याला बघायला मिळते. त्यांचे व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे. दरवर्षी शासनातर्फे देण्यात येणाऱ्या नवकवीला किंवा नवीन काव्यसंग्रहाला, नवीन कवींना हा पुरस्कार दिला जातो. हा पु ल देशपांडे यांनाही मिळालेला व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाला. भारत सरकारने पद्मविभूषण या पुरस्काराने त्यांना सन्मानित केलेलं आहे आणि भारतातला सर्वोच्च पुरस्कारापैकीचा एक पुरस्कार पद्मविभूषण पद्मभूषण या पुरस्काराने त्यांना सन्मानित केलं आहे. बघा, आता या पाठामध्ये, या पाठाच्या संदर्भात आता लेखकाचा परिचय करून घेतला. आता नेमकं या पाठात काय आहे त्या संदर्भातला आपण पाठ परिचय बघूया. पाठ परिचयमध्ये तुम्हाला लक्षात येईल की मध्यमवर्गीय व्यक्तींचा संकल्प आणि संकल्पपूर्तीसाठी कसे त्यांचे अंतर पडते आणि संकल्प करणारे व्यक्ती कसे हास्यास्पद ठरतात याचे मजेदार चित्रण प्रस्तुत पाठात पु ल देशपांडे यांनी केलेले आहे. बघा, प्रस्तुत पाठामध्ये आपण जेव्हा या मध्यमवर्गीय लोकांच्या संदर्भातला विचार करतोय तर इथं आपल्याला लक्षात येईल, कुठल्याही मध्यमवर्गीय माणसाने एखादं छोटंसं स्वप्न जर पाहिलं तर ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्याच्या जीवाची किती धांदल होते आणि त्यांनी जर एखादा विषय आपल्या राहणाऱ्या वस्तीत आपण काम करतो त्या कामाच्या ठिकाणी आपण वावरतो त्या मित्राच्या ठिकाणी जर एखादा विषय केला तर आपला भारत देश, त्यातल्या त्यात महाराष्ट्र हा फुकट सल्ले देणारे आपल्याला भरपूर लोक भेटतात. कुठलाही विषय घ्या, साधा आपण जर म्हटलं की मला उद्यापासून एखादी नवीन गोष्ट करायची तर प्रत्येक जण आपापल्या परीनं आपल्याला सल्ला देत असतो. आता ऐकत असणाऱ्या मुलांनी तुम्ही जरी पाहिलं, तुम्हाला जरी वाटलंय की उद्यापासून आपण नवीन गोष्टी शिकायला सुरुवात करायची किंवा माझं शपथ मी घेतलंय की माझं हँडरायटिंग चांगलं नाही, मला हँडरायटिंग दुरुस्त करायचं, असा जरी एवढा जरी विषय मी घेतला आणि मी जर म्हटलो की मला हँडरायटिंग दुरुस्त करायचं तर लगेच तिकडून सल्ला येईल, तू ना तू एक दोन रेघी वही घे आणि रोज एक पेज लिहित जा, तू काय कर अनेक पुस्तकं वाचत जा. असे वेगवेगळे सल्ले आपल्याला भेटतील. भेटतील की नाही बरं? भेटेल ना? तर मग असेच सल्ले या पाठामध्ये पु ल देशपांडे यांनी एक मानस, एक विषय आपल्या तब्येतीच्या बाबतीत स्वीकारला, तो म्हणजे वजन कमी करण्याचा. बघा, मध्यमवर्गीय लोकांना प्रत्येकाला अशा वेगवेगळ्या समस्या आहे. एखाद्याला थोडंसं काळं असलं तर त्याला गोरं व्हावं वाटतं, एखादा थोडासा जाड असला त्याला बारीक व्हावं वाटतं, एखादा बारीक असला त्याला जाड व्हावं वाटतं. म्हणजे व्यक्ती तितक्या प्रकृती आपण ज्या पद्धतीने म्हणतो, जितके व्यक्ती आहे तितक्या त्यांना समस्या आहे. आणि प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडं जे नाही आहे ते शोधण्यासाठी, ते बनण्यासाठी तो सातत्यानं नवनवीन प्रयत्न करत असतो. काळा माणूस गोरा होण्यासाठी चेहऱ्यावर अनेक गोष्टी लावून बघतो, जाड माणूस बारीक होण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न करून बघतो, बारीक जाड होण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी आजमावतो. अशा एक ना भाराभर प्रत्येक व्यक्तीच्या वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. आणि सेम या ठिकाणी अशीच एक गोष्ट घेऊन आपल्याला पु ल देशपांडे या पाठात भेटताय. त्यांनी वजन कमी करण्यासाठी या मध्यमवर्गीय लोकांमध्ये कशा पद्धतीने चुरस होते या संदर्भातला विषय या ठिकाणी घेतलेला आहे. बघा, आता पाठ आपण बघूया. पाठामध्ये मी तुम्हाला सुरुवातीला पाठ वाचून दाखवतो, त्यानंतर त्या संदर्भातले काही कठीण शब्द आणि त्या पाठाच्या संदर्भातले स्पष्टीकरण आपण करूया. सुरुवातीला लक्ष द्या. माझ्या खाजगी उपोषणाची हकीकत चाळीत जाहीर झाली. चाळ मीन्स ज्या ठिकाणी राहतोय त्या वस्तीला, मुंबईत बऱ्याच अशा स्वरूपाच्या, पुण्यात बऱ्याच अशा स्वरूपाच्या चाळी आहेत, वस्त्यांना चाळ म्हणतात. आणि येता जाता मी माझी नाही ती भानगड, म्हणजे नाही ती भानगड आहे की त्याचं काही गरज नाही लोकांना सांगायची अशी भानगड. आणि उगाच हात दाखवून अवलक्षण. बघा, तुम्हाला मी सातत्यानं सांगतोय, पुढं पण सांगत राहणार आहे. आपल्याला निबंध लेखन मराठीत निबंध लिहिताना अशा स्वरूपाच्या म्हणी आपल्याला निबंधामध्ये टाकता आल्या पाहिजे. हात दाखवून अवलक्षण म्हणजे गरज नसताना एखादं संकट ओढावून घेणे, अशा स्वरूपाची अशा अर्थाची ही म्हण आहे. आणि लेखकानं या ठिकाणी तसंच सांगितलंय की उगाच हात दाखवून अवलक्षण, पेललं नाही तेव्हा खाजगी झालं. आता या स्वरूपाच्या म्हणी आपल्याला वापरता आल्या पाहिजे. अशी वाक्य माझ्या कानावर येऊ लागली, पण मी पण मी कोणत्याही टीकेला भीक घालणार नव्हतो. एकशे एक्क्याऐंशी पाऊंड रात्रंदिवस ते कार्ड माझ्या डोळ्यासमोर नाचत होतं. बघा, एखादा ध्यास घेतला तर त्या संदर्भातली गोष्ट आपल्याला सातत्यानं आपल्या डोळ्यासमोर दिसत असते. सेम लेखकाच्या बाबतीत हेच घडलेलं आहे. लेखकाने ध्यास घेतला होता की मला वजन कमी करायचं आणि वजन कमी करण्यासाठी लेखकाने सातत्यानं ध्यास घेतला होता आणि ते वजन त्याला किती कमी करायचं या संदर्भातलं त्याला एकशे एक्क्याऐंशी पाऊंड वजन आहे. हाच विषय त्याच्या रात्रंदिवस ते एकशे एक्क्याऐंशी पाऊंडची जी चिठ्ठी आली, जे कार्ड आलंय, ते रात्रंदिवस त्याच्या डोळ्यासमोर नाचत होते, फिरत होते. वजन कमी झाले पाहिजे या विचारानं माझी झोप उडाली. बघा, एखाद्या व्यक्तीला त्याच्या बाबतीत घडणारे जो काही संबंध संबंधित विषय असतो त्या संदर्भात त्याच्या डोक्यात एकदा विचार घुसले तर ते विचार त्याला झोपू देत नाही. सेम लेखकाच्या बाबतीत तेच झाले. लेखक म्हणतात की माझी झोपच उडाली. आता ही झोप उडाल्यानंतर ती झोप कमी झाली तर वजन उतरते या विचाराने त्याच्याही काही वाटत नव्हते. बघा, कोणीतरी काही उपाय सांगितला, झोपलंच नाही तर वजन कमी होईल आणि झोप उडाली तर बरं झालं, एका अर्थानं वजन कमी व्हायला मदत होणार आहे असं लेखकाला वाटायला लागलं. पूर्वी गाढ झोप पूर्वीसारखा मी आता गाढ झोपत नाही यावर धर्मपत्नीचा मात्र अजिबात विश्वास नव्हता. धर्मपत्नी म्हणजे लेखकाची बायको सुनीताबाई. लेखकाच्या बायकोचं नाव सुनीता होतं. तुम्हाला या अगोदरच्या पाठात त्याचा उल्लेख आलेला आहे. शालमध्ये तुम्ही पाहिलंय पुलंकित शाल, बरोबर? आणि त्यात पुल आणि सुनीताबाई यांनी ती शाल रा ग जाधव यांना देण्याचा प्रयत्न केला होता. पुलंकित म्हणजे पु ल देशपांडेंनी दिलेली, एवढ्या मोठ्या विनोदी साहित्यिकांनी शाल द्यावी हा मोठा रा ग जाधवांना गौरव वाटला होता. आणि अशा त्यांच्या पत्नी, त्या पत्नीचं नाव सुनीताबाई, त्या धर्मपत्नींना म्हणजे सुनीताबाईंना मात्र याच्यावर काहीही विश्वास नव्हता. घोरत तर असतात रात्रभर. बघा, ते म्हणतात घोरत तर असतात रात्रभर, अशासारखे दुरुत्तरे ती मला करत असे. बघा, आता इथं हे वाक्य लिहिलंय घोरत तर असतात रात्रभर. मी तुम्हाला सुरुवातीला पण म्हटलंय की म्हणींचा उपयोग, तसंच सेम निबंधामध्ये तुम्हाला विरामचिन्हांचा वापर करणे गत्यंतर असतं किंवा ते अगत्याचं असतं. तर बघा या ठिकाणी हे जे विरामचिन्ह वापरलं, इथं दुहेरी अवतरण चिन्ह, इथं दुहेरी अवतरण चिन्ह आणि इथं उद्गारवाचक चिन्ह, अशा स्वरूपाचे विरामचिन्ह जर आपल्याला निबंधात वापरता आले तर आपला निबंध आणखीन चांगला होतो. बघा, घोरत तर असतात रात्रभर, अशी दुरुत्तरे ती मला करत असे. आणि लेखकाच्या पत्नीनं त्यांना उत्तर दिलेलं आहे, दोन महिन्यात पन्नास पाऊंड वजन कमी करून दाखवीन तर खरा. बघा आता पुन्हा इथं तुम्हाला हे अवतरण चिन्ह बघायला मिळतात. अशी भीष्म प्रतिज्ञा हे विरामचिन्ह पाहायला मिळतात, दुहेरी अवतरण चिन्ह आणि उद्गारवाचक चिन्ह. अशी भीष्म प्रतिज्ञा, भीष्म प्रतिज्ञा महाभारतातला एक कॅरेक्टर आणि त्यांनी मी अजन्म लग्न करणार नाही अशा स्वरूपाची एक प्रतिज्ञा केली होती. प्रतिज्ञा करणे म्हणजे आपण एखादा नियम किंवा एखादं व्रत घेणे आणि ते पालन करणे, त्याला प्रतिज्ञा म्हणतात. भीष्माने जी प्रतिज्ञा केली होती म्हणून त्या कुठलाही असा नवीन व्रत जर आपण घेतलं तर त्याला त्या अनुषंगाने भीष्म प्रतिज्ञा हे नाव दिलं. करून मी या आहारशास्त्राच्या पुस्तकात डोके घालू लागलो. प्रोटीनयुक्त पदार्थ, चरबीयुक्त द्रव्य वगैरे शब्दाबद्दलची माझी आस्था वाढू लागली. साऱ्या ताटातले पदार्थ मला न दिसता नुसत्या कॅलरीज मला दिसू लागल्या. आणि आनंदाची गोष्ट अशी की वजन उतरण्याच्या शास्त्रात पारंगत झालेले तज्ज्ञ मला रोज डझनवारी भेटू लागले. इतकेच काय, परंतु ज्या आमच्या चाळीतील लोकांनी माझ्या उपवासाची अवहेलना केली होती त्यांनीच मला डाएटचा सल्लाही दिला. उदाहरणार्थ सोकाजी त्रिलोकेकर. कित्येक लोकांनी त्यांना सल्ले दिले. प्रस्तुत पाठात जर पाहिलं तर तुम्हाला ते सल्ले वेगवेगळे वाटतील. अनेक ठिकाणी त्यांच्या सल्ल्यामध्ये तर तुम्हाला असं वाटेल की बाबा सगळेजण अगदी पुलाच्या मागच लागले, अशा स्वरूपाचे सल्ले आपल्याला पाहायला मिळतात. ज्यांना याचा त्रास होत होता किंवा ज्यांनी याच्या सुरुवातीला अवहेलना केली अशा लोकसुद्धा पु ल देशपांडेंना सल्ला द्यायला लागले. आता एक जण म्हणतोय पहा, तुला सांगतो मी पंत, आणि पु ल देशपांडे यांना चाळीतले सर्व लोक पंत या नावाने ओळखायचे, पंत म्हणायचे त्यांना. आणि त्यांना तुला सांगतो मी पंत, डाएट कर, बटाटा सोड, बटाट्याचं नाव काढू नकोस. बघा, बटाटा सोड, बटाट्याचं नाव काढू नको. आता बटाटा खाण्यात वर्ज्य करणं इतपत ठीक आहे, परंतु सल्ला देणारा बटाट्याचं नाव पण घेऊ नको. म्हणजे जर तुला तुझ्या चाळीचं नावच घ्यायचं असलं तर नुसती चाळ म्हण, बटाट्याची चाळ पण म्हणू नको. इथपर्यंत त्यांना सल्ले भेटायला लागले. हो म्हणजे कुठे राहता? बघा विरामचिन्हांचा वापर तुम्हाला याच्यातून लक्षात येतोय. हो उद्गारवाचक चिन्ह म्हणजे कुठे राहता प्रश्नचिन्ह, आणि म्हणून विचारलं तर नुसतं चाळीत राहतो म्हणा. बघा पुन्हा सिंगल एकेरी अवतरण चिन्ह कसं वापरलं या ठिकाणी, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा, कारण हे तुम्हाला दोन मार्कासाठी व्याकरणात पण प्रश्न येतो. खालील वाक्यामध्ये योग्य विरामचिन्हांचा वापर करून वाक्य पुन्हा लिहा असा एक प्रश्न तुमच्या व्याकरण भागात पण येतोय. निबंध लेखनामध्ये सुद्धा असे विरामचिन्हांचा वापर केला तर तुम्हाला निबंधात चांगल्यापैकी मार्क पडू शकतात आणि दोन मार्काच्या व्याकरणातल्या प्रश्नात सुद्धा. तर इथं बघा कुठे एकेरी अवतरण चिन्ह वापरलं जातं, कुठे दुहेरी अवतरण चिन्ह वापरलं जातं, कुठे प्रश्नचिन्ह वापरलं जातं, कुठे एक सिंगल अवतरण चिन्ह वापरलं जातं. या सगळ्या गोष्टी या ठिकाणी लक्षात घ्यायच्या आहे. नुसतं बटाट्याची चाळ म्हणा, चाळीत राहतो म्हणा, बटाट्याची चाळ म्हणू नका असं ते सांगतात. वजन वाढेल खी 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 ते असतात. जनोबा रेगे या इस्माला काय म्हणावं हे मला कळत नाही. नेहमी तिरके बोलायचे म्हणजे काय, असं ते या ठिकाणी पण तुम्हाला उद्गारवाचक चिन्ह वापरायचं इथे दिसते. पण साकोजींनी त्याला परस्पर जामून टाकले. ए इडियट, सगळ्याच गोष्टी जोक काय मारतोस नेहमी? मी सांगतो मी सांगतो तुला पंत, तू बटाटा सोड. मी काय काय सोडले असते माझे वजन घटेल याची यादी बटाट्यापासून सुरू झाली. बघा एका वाक्यात उत्तरे द्यायचं किंवा पॅसेजमध्ये विचारल्यावर तुम्हाला येऊ शकतं लेखकाची काय काय सोडण्यासाठीची यादी कोणत्या पदार्थापासून सुरू झाली, तर तुम्हाला बटाटा हे उत्तर या ठिकाणी येते. बटाट्याचं ठीक आहे पण पंत आधी भात सोडा. बटाट्याबरोबर पुन्हा एक सल्ला भेटला भात सोडण्याचा. इथं तुम्ही विरामचिन्हाचा एकदम बारकाईनं अभ्यास करा. हा पाठ वाचताना तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला विरामचिन्ह वापरण्यासाठी इथं खूप स्कोप आहे. खूप मोठ्या पद्धतीनं तुम्ही विरामचिन्हाचा अभ्यास करू शकता. भातानं थोडंच लठ्ठ व्हायला होतं. आमच्या कोकणात सगळे भात खातात, कुठे आहे लठ्ठ? तुम्ही डाळ सोडा. काशीनाथ नाडकर्णी काशीनाथ नाडकर्णीनं हा सल्ला दिला. मुख्य म्हणजे साखर सोडा. मी सांगू का? मीठ सोडा, लोणी, तूप सोडा. एका आठवड्यात दहा पाऊंड वजन घटलं नाही तर नाव बदलेन. आमच्या हेड क्लर्कच्या वाईफचं घटलं. तेल आणि तळलेले पदार्थ आधी सोडा. बाबू काका, दिवसा झोपणं सोडा. खरं म्हणजे पत्ते खेळायचं सोडा. बसून बसून वजन वाढतं. मी मात्र या सर्व जणांचे ऐकून मनाने मनाचे काय करायचे ठरवले. पहिला उपाय म्हणून मी आहार परिवर्तन सुरू केलं. लेखकाने पहिला उपाय म्हणून काय केलं? आहार परिवर्तन सुरू केलं. आता बघा इथून पूर्ण याच्यात जर पाहिलं तुम्ही तर विरामचिन्हांचा वापर तुम्हाला या ठिकाणी लक्षात येतोय. या प्रत्येक वाक्यामध्ये कसे दुहेरी अवतरण चिन्ह, एकेरी अवतरण चिन्ह कशा पद्धतीने वापरलेले आहे ते तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात आणि असे तुम्ही सुद्धा वापरू शकतात. हा पाठ इथपर्यंत आपण पाहिला आहे. यातल्या काही गोष्टी आता तुम्हाला एवढा पॅसेज येऊ शकतो, त्या पॅसेजवर कृती विचारल्या जातात. त्या कृतीमध्ये सर्वात मोठी कृती म्हणजे तुमचं स्वमत ज्याच्यावर विचारलं जात आहे, तर यांचे वजन कमी करण्यासाठीचे प्रयत्न कशा पद्धतीनं आले, तर त्या संदर्भात तुमचं मत त्या ठिकाणी द्यायला तुम्हाला हे सगळं वाचून याचं सारांश स्वरूपात लेखन करायचं असतं आणि त्याच्यावर तुम्हाला व्यवस्थितरित्या स्वतःचं मत लिहिता आलं पाहिजे. एका एका शब्दावर, पॅसेजवर उत्तर प्रश्न विचारले जातात, त्याचे उत्तर लिहिता आले पाहिजे. अशा स्वरूपाचा पॅसेज आपण पुढच्या तासामध्ये याच्यावरच्या पॅसेजवर येणारे प्रश्न आणि त्या प्रश्नाच्या संदर्भातली चर्चा करणार आहोत. आणि यात कशा पद्धतीनं आपल्याला सात मार्कासाठी, दहा मार्कासाठी प्रश्न विचारले जातात, त्या प्रश्नाच्या संदर्भातले सगळे प्रश्नाचे उपप्रकार आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. काही प्रश्नामध्ये एका वाक्यात उत्तर द्यावं लागतं, काही प्रश्नात एका शब्दात उत्तर द्यावं लागतं, काही ठिकाणी चौकटी पूर्ण करावी लागतात आणि सर्वात मोठा तीन मार्काचा प्रश्न त्या स्वमतामध्ये तुम्हाला डिटेल लिहायचं असतं. तर अशा स्वरूपाचे प्रश्न कसे आहेत ते आपण पुढच्या भागात पाहू. आतापर्यंत तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, तर म्हणजे एस सी ए क्लासला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि एस सी ए क्लासचं ॲप अजून तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड केलेलं नसेल तर ते मोबाईलमध्ये डाउनलोड करा आणि या पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आज आपण या ठिकाणी थांबूयात. ओके, thank you, धन्यवाद.